स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत दिवाळीमध्ये मकर राशीच्या जीवनामध्ये कोणत्या अशा सात अद्भुत घटना घडणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की मकर रास मकर रास ही राशीचक्रातली दहाव्या नंबरची रास आहे आणि मकर राशीचे स्वामी हे शनिग्रह आहेत. मित्रांनो, आत्ताच मकर राशीची साडेसाती संपली आहे. अतिशय बुद्धिमत्ता, विचार कौशल्य आणि प्रत्येकास प्रत्येक व्यक्तीला मदत करणारी रास म्हणजे मकर रास. मकर राशीच्या व्यक्ती ह्या प्रत्येकापासून वेगळ्या असतात. आपल्या बुद्धीच्या साम जोरावर, आपल्या मनगटाच्या जोरावर त्या यश मिळवत असतात. अशाच मकर राशीच्या व्यक्तींना दिवाळीमध्ये कोणत्या अशा चांगल्या घटना घडणार आहेत, शनी महाराजांच्या कृपेमुळे, गुरुग्रहाच्या परिवर्तनामुळे कोणत्या अशा चांगल्या घटना त्यांच्या आयुष्यात घडणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो, हाईप बटनला दाबायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की दिवाळीनंतर दिवाळीमध्ये तुमच्या आयुष्यात मकर राशी व्यक्तींच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडणार आहेत. खूप त्यांनी प्रयत्न केले असतील, कष्ट केले असतील, त्या प्रयत्नांना, त्या कष्टाला यश मिळणार आहे. आणि कोणत्या अशा चांगल्या घटना घडणार आहेत, कोणत्या त्या सात चांगल्या घटना घडणार आहेत, अद्भुत घटना अशा घटना घडणार आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली महत्त्वाची घटना म्हणजे अनपेक्षित प्रवास तुमचा होणार आहे. म्हणजे प्रवासाचे योग तुमच्या दिवाळीमध्ये, दिवाळी झाल्यावर तुमच्या आयुष्यामध्ये आहेत. आणि प्रवासाचा योग म्हटले की मित्रांनो की बघा कोणत्या कारणासाठी प्रवासाचे योग होणार आहे. आध्यात्मिक कारणासाठी तुमचे प्रवासाचे योग होऊ शकतात, व्यवसायाच्या कामानिमित्त तुमचे प्रवासाचे योग होऊ शकतात, प्रवास तुमचा होऊ शकतो, नोकरीनिमित्त तुमचा प्रवास होऊ शकतो. कोणत्याही कारणासाठी तुमचा प्रवास हा होणार आहे. मित्रांनो, त्या प्रवासाचा तुम्हाला चांगला फायदा पण होऊ शकतो. अद्भुत असे यश तुमच्या प्रवासामुळे होऊ शकते. प्रवासात तुमच्या नवीन ओळखी होऊ शकतात, नवीन चांगले व्यावसायिक व्यावसायिक तुमचे संबंध चांगले रूढ होऊ शकतात. एका व्यवसायाच्या निमित्त जर तुम्ही प्रवास करणार असाल तर ज्या कारणासाठी तुम्ही प्रवास करणार आहे ते कामात तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. कोणत्याही कारणासाठी, कोणाला जर शैक्षणिक कामासाठी जर प्रवास करावा लागला लागत असेल तर त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. नोकरीनिमित्त तुम्हाला प्रवास करावा लागणार आहे किंवा बा धार्मिक कार्यासाठी तुम्हाला प्रवास करण्यास लागणार आहे. कोणत्याही कामासाठी तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो आणि तो प्रवास तुमच्यासाठी यश देणारा असणार आहे. तुम्ही त्या प्रवासादरम्यान यशस्वी होणार आहेत. म्हणजेच काय, जो अनपेक्षित प्रवास तुमचा घडणार आहे त्या प्रवासातून तुम्हाला यश हे नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, कुठल्याही कामासाठी तुम्ही प्रवास हे करू शकता. दिवाळी झाल्यावर दिवाळीमध्ये तुमचा प्रवास हा नक्कीच होणार आहे आणि त्या प्रवासापासून तुमचा फायदाही होणार आहे. प्रत्येक गोष्टीसाठी तुमचा फायदा होणार आहे. मित्रांनो, मकर राशीचे व्यक्ती ह्या प्रत्येकाला मदत करणाऱ्या असतात, पण मकर राशीच्या व्यक्तींवर मदत करणारं, मकर राशीच्या व्यक्तींना सांभाळून घेणारं कोणीही नसतं. म्हणून मकर राशीच्या व्यक्तींनी कोणत्याही गोष्टीचा त्रास न करता मकर राशीच्या व्यक्तींनी आपल्या लोकांची मदत ही केलीच पाहिजे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची घ घटना ती घडणार आहे ती म्हणजे तुमचे जे गुप्त शत्रू असतील ते शत्रू हे कमी होणार आहेत, म्हणजे गुप्त शत्रूंचा नाश होणार आहे. मित्रांनो बघा की जे तुमचे अनेक प्रकारचे शत्रू असतात, तुम्ही जर पुढे जायला लागले तर त्यांना त्रास होत असतो, तुम्ही जर एखादी यशस्वी पायरी चढली तर त्यांना त्रास होत असतो, ते तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. असे लोक समाजात फार असतात, तुमच्या मित्रमंडळापैकी असतील, नातेवाईकांपैकी असतील, कोणीही असेल तर तुम्ही जर यशस्वी होत असाल तर तुमचा पाय ते खेचून तुम्हाला अयशस्वी होण्याचा प्रयत्न ते करत असतात किंवा तुमच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न ते करत असतात. अशाच लोकांचं असेच गुप्त शत्रू जे आहेत ते शत्रू आता पराभूत होणार आहे. म्हणजेच काय की तुमच्यासमोर त्यांचं काहीही चालणार नाही. आतापर्यंत तुम्हाला अनेक प्रकारचा त्रास त्यांनी दिला असेल, तुमच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला असेल, तुमचं काही ना काही तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न त्यांनी अनेक मार्गाने केला असेल, अनेक छुपे मार्ग असतात, त्या छुपे मार्गाने तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला असेल, परंतु येणाऱ्या काळात दिवाळीनंतर तुमचे जे गुप्त शत्रू आहेत ते गुप्त शत्रू हे पराभूत होण्याचं शंभर टक्के चान्सेस आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ जन्मरास चंद्रराशीवर अवलंबून आहे, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला तंतोतंत लागू होईल असे नाही. त्यामुळे जर तुम्हाला काही पर्सनल प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्कीच तुमची पत्रिका दाखवून घ्या आणि त्याच्यावर तुम्ही सोल्युशन नक्कीच घ्या. त्यानंतर तिसरी महत्त्वाची जी घटना घडणार आहे ती म्हणजे तुमचे जुने मित्र, जुने नातेवाईक जे तुमच्यापासून दुरावले असतील ते तुम्हाला येणाऱ्या काळात भेटू शकतात. म्हणजेच मित्रांनो की तुमचे जुने मित्र असतील ते फार पूर्वीपासून तुम्ही मित्र असाल, परंतु काही कारण झालं असेल की ते तुमच्यापासून दुरावलेले असतील, तुमचे नातेवाईक काही कारणानिमित्त तुमच्यापासून दुरावलेले असतील, ते नातेवाईक ते जुने मित्र तुम्हाला परत भेटतील आणि जुन्या मित्रांच्या परत भेटीमुळे तुमचा चांगला फायदा होणार आहे, तुमचे चांगलं कल्याण होणार आहे, मित्रांपासून तुमचा फायदा होणार आहे, तुम्ही व्यवसायाच्या बाबतीत फायदा करून घेणार असाल, नोकरीनिमित्त तुमचा फायदा होणार असेल, कुठल्याही कारणामुळे नातेवाईक असेल, मित्र असतील जे तुमचे परत मिळतील त्यांच्यापासून तुमचा फायदाच होणार आहे. मित्रांनो, जे नातेवाईक तुमच्यापासून रागवलेले असतील, तुमच्यामध्ये काही भांडण झाले असेल, किरकोळ कारणामुळे काही तंटा झालेला असेल, वाद झालेला असेल, ते वादापासून ते नातेवाईक तुमचे मित्र तुमचे दूर गेलेले असतील ते सुद्धा तुमचे परत मिळतील. दिवाळीमध्ये दिवाळीनंतर ते जुने नातेवाईक भेटण्याचा चांगला योग तुमच्यामध्ये आहे. गुरुग्रहाच्या आशीर्वादामुळे, शनिग्रहाच्या आशीर्वादामुळे ते जुने मित्र तुम्हाला परत मिळतील. ही खूप महत्त्वाची घटना तुमच्या आयुष्यात घडणार आहे. ते तुमच्या मित्रांची आठवण येत होती, तुमच्या नातेवाईकाची तुम्हाला आठवण येत असते, ते नातेवाईक तुम्हाला परत भेटणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो की घरात तुम्ही शुभ वस्तूची खरेदी करणार आहात. मित्रांनो की एखादी जर शुभ वस्तू असेल, तुमच्या स्वप्नातली वस्तू असेल, घर एखादं तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घर येणाऱ्या काळात घेऊ शकता. त्यानंतर दागदागिन्यांचीच तुम्ही खरेदी करू शकता. एखादे नवीन वाहन तुम्हाला घ्यायचं असेल परंतु तुमचं घेण्याची इच्छा असेल परंतु ती होत नव्हती, परंतु आता येणाऱ्या काळात ती तुमची जी इच्छा आहे ती इच्छा ही पूर्ण होणार आहे. मित्रांनो, अनेक प्रकारच्या इच्छा तुम्ही दाबून धरलेल्या असतील, दाबू परंतु त्या होत नव्हत्या पूर्ण, परंतु दिवाळीमध्ये दिवाळी दिवाळी झाल्यानंतर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होणार आहेत. कोणाला कुठल्याही प्रकारची इच्छा असते, कोणाला घा घर घ्यायचं असतं, कोणाला गाडी घ्यायची असते, कोणाला घरात टी व्ही घ्यायचा असतो, फ्रीज घ्यायचा असतो, कुठल्याही प्रकारची तुमची इच्छा असेल ती इच्छा तुमची दिवाळीमध्ये पूर्ण होणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा की अडकलेली कामे. मित्रांनो, अनेक प्रकारची तुमची कामे जी अडकलेली होती, कोणाचं शैक्षणिकच्या बाबतीत काम अडकलेलं असेल, कोणाचं शेतीविषयक काम अडकलेलं असेल, कोर्ट कचेरीत तुमची केस चालवली असेल किंवा वड वडिलोपार्जित संपत्तीबाबत काही तुमचे काम अडलेले असतील, कुठल्याही प्रकारचं तुमचं काम चालू असेल, व्यवसायाच्या बाबतीत तुमचं कर्जाचं काम अडकलेलं असेल, कोणत्याही प्रकारचे जी अडकलेली कामे आहेत ती दिवाळीमध्ये दिवाळी झाल्यावर तुमची पूर्ण होणार आहेत. गुरुग्रहाच्या आशीर्वादामुळे, गुरुपरिवर्तनामुळे, शनिग्रहाच्या आशीर्वादामुळे तुमची ती जी कामे आहेत ती कामे तुमची पूर्ण होणार आहेत. मित्रांनो, फक्त संयम ठेवा, कष्ट करा, प्रयत्न करा, तुमचे नक्कीच सर्व कामेही पूर्ण होणार आहेत. मित्रांनो, एखादा माणूस जरी तुमच्यावर कुरघोडी करण्यासाठी आला तरी तुम्ही शांत बसा आणि तुमच्या कामातून त्या समोरच्या माणसाला उत्तर द्या. अजिबात राग रसवा भांडण करून तुमच्या जिभेवर नियंत्रण ठेवा. भांडण करून कुठलाही प्रश्न सॉल्व्ह करू नका. तुमच्या कामावर तुमच्या समोरच्या माणसाला उत्तर हे नक्कीच द्या. तुमची अनेक जी अडकलेली कामं होते, विद्यार्थी वर्गाची जी शिक्षणाच्या बाबतीत अडचणी येत होत्या, त्यांना ॲडमिशनच्या बाबतीत अडचणी येत होत्या, त्या अडचणी त्यांच्या दूर होणार आहेत. आणि म्हणजेच काय मित्रांनो, अडकलेली कामे तुमची पूर्ण होणार आहेत. त्यानंतर मित्रांनो बघूया की नोकरीमध्ये यश मिळणार आहे. मित्रांनो, सातवी घटना महत्त्वाची घडणार आहे ती म्हणजे नोकरी निमित्त तुम्हाला काही प्रवास करावा लागत असेल, परंतु मित्रांनो की तुम्ही नोकरीनिमित्त जर प्रवास केला त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. तुमचे वरिष्ठ तुमच्या खुश राहणार आहेत आणि तुम्हाला नोकरीमध्ये चांगली बढती मिळू शकते. नोकरीमध्ये पगारवाढसुद्धा तुमचा होऊ शकतो. म्हणजेच काय मित्रांनो की येणारी दिवाळी गुरुग्रहाच्या आशीर्वादामुळे, गुरुपरिवर्तनामुळे, शनी महाराजांच्या आशीर्वादामुळे तुमची गोड होणार आहे. ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना नोकरी मिळण्याची दाट शक्यता येणाऱ्या काळामध्ये आहे. मित्रांनो की ज्या ठिकाणी तुम्ही मुलाखतीसाठी गेला होता त्याच ठिकाणी तुम्हाला नोकरी निमी बोलवू शकता. म्हणजेच एकंदरीत काय की येणारा काळ हा तुमच्यासाठी नोकरदार वर्गासाठी अतिशय चांगला असणार आहे. नोकरीमध्ये तुम्हाला बढतीही नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत, त्यामुळे तुमच्या आयुष्यात परिवर्तन होणार आहे. चांगले परिवर्तन तुमच्या आयुष्यात होणार आहे. जो तुम्ही संयम दाखवला, जे तुम्ही कष्ट केले, जे तुम्ही प्रयत्न केले, त्या प्रयत्नाला यश हे नक्कीच मिळणार आहे आणि ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. तुम्ही प्रवासाचे योग तुमच्या आयुष्यात आहे. प्रवासाच्या योगामुळे तुमच्या चांगल्या ओळखी होणार आहेत आणि ओळखीचं रूपांतर तुमच्या फायद्यातच होणार आहे. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा प्रवास तुम्ही केला तर त्यात तुमच्याला यश नक्कीच मिळणार आहे आणि त्यात फायदाच होणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी अनेक प्रकारचे कष्ट केले, अनेक प्रकारचे प्रयत्न केले, त्याला आता फळ लागण्याची सुरुवात झालेली आहे आणि त्या फळाचं तुम्हाला आता फळ त्याचं प्राप्त होणार आहे. म्हणजेच काय की मकर राशीच्या व्यक्तींनी हे यश अपयशाला खचून न जाता थोडा संयम ठेवा, थोडं कष्ट करा, प्रयत्न करा, देवावर विश्वास ठेवा, नक्कीच तुम्हाला चांगले यश हे मिळणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.